Ahmednagar शहरातील बालिकाश्रम रस्त्यावरील पत्र्याच्या शेडमधील दोन दुकानांना आग लागली असून महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी आग आटोक्यात आणली आहे. बालिकाश्रम रोडवरील जाधवमळा या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये असलेल्या दुकानांना आणि फॅब्रिकेशन वर्कशॉपला आग लागली असून यात दोनही दुकाने पूर्णपणे जळून भस्म झाली आहेत. तर महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली असून या घटनेची माहिती मिळताच माजी महापौर अभिषेक कळमकर तसेच राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे आणि अनेक राजकीय मंडळांनी घटनास्थळी धाव घेतली.
रोडला या ठिकाणी एम एस फॅब्रिकेशन आणि जगदंबा ॲटो इलेक्ट्रिकल्स दुकानाला आग लागली होती. सदरचा निरोप मिळताच अग्निशमन विभागाच्या दोन्ही गाड्या या ठिकाणी हजर होऊन सदरची आग इथं लागलेली आहे, ती विझवली, कंट्रोल केलेली या ठिकाणी.
ते रस्त्यालगत असलेले पत्र्याच्या गाळ्यांनी अचानक पेट घेतला. त्या ठिकाणी इलेक्ट्रिक बाईक होती आणि त्या बाईकच्या बॅटरीचा स्फोट झाला आणि त्या परिसरातील दोन तीन गाळे अचानक पेट घेतला आणि त्या आगीने इतकं रौद्र रूप धारण केलं की परिसरात इतकं भीतीचं वातावरण तयार झालंय. अग्निशामन दलाने वेळेत आल्यामुळं आग विझवणी, परंतु ज्यांचे दुकानं होते त्यांचं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आतील ज्या वस्तू होत्या त्याची पूर्ण खाक झाल्या. परंतु महानगरपालिका प्रशासनाने अद्यापपर्यंत गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून नगर शहरात जे पत्र्यांच्या गाळे परवानग्या ज्या दिलेल्या आहेत, पत्र्याच्या गाळ्यांवर कारवाई करत नाही. त्याच्यामुळं खरं तर या असे मोठमोठे अपघात या ठिकाणी होत आहेत.
यावेळी गर्दीमुळे वाहतूक ठप्प झाली होती, तर मदत कार्यात अडथळे येत होते. दरम्यान यापूर्वी देखील पत्र्याच्या शेडमध्ये आग लागून मोठे नुकसान झाल्याच्या घटना घडल्या आहेत. N T V news Marathi, Ahmednagar.